सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज ही बघा मस्त अशी सकाळ झालेली आहे. माझी सकाळची देवपूजा, त्याचबरोबर चहा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे आणि आमच्या कंपाऊंडचं जे बांधकाम होतं ते पूर्ण झालेलं आहे आणि आत्ता त्या बांधकामला पाणी मारायचं काम चालू आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. इथून इथं एक खोली आहे, म्हणजे इथं अगोदर जनावरांचा गोठा होता. इथं ही बघा, ही खोली दिसते, म्हणजे हे बांधकाम जुनं आहे आणि पलीकडे हे आमचं असं घर आहे. पण हे बांधकाम कशाचं होतं तर इथं गोठा होता. आता आम्ही म्हशी वगैरे सगळ्या विकलेल्या आहेत, कारण घरी करायला आता आत्यांना पण वय झाल्यामुळं होत नाही. आणि हे बघा, हे इकडून असं कंपाउंड बांधलेलं आहे. हे बघा, हे असं कंपाउंड आहे. हा एरिया थोडा खूप मोठा आहे आणि हे सगळं आता पाणी मारायचं काम ह्यांना करावं लागणार आहे. तर पाणी मारायच्या अगोदर घरात मात्र मनी आणि तिची पिल्लं वाट बघत बसलेले आहेत, कारण त्यांना सकाळ सकाळी अगदी 6 ते 7 वाजायच्या दरम्यान दूध आणि चपाती द्यावी लागते.
घरात आल्यावर मी बघते तर काय, सोफ्याचे कवर विस्कटले आहेत.
काय केलंय ग हे सगळं पाडून ठेवले वे? हां, कुठं आहे तुम्ही? कुठं आहेत? ये चल देऊया, या या, दूध द्यायचं आहे ना, या. हा या, चला घेऊन ये त्यांना इकडं. बाहेर पाहिजे? थांब मग जाऊया बाहेर, बाहेर जाऊया जाऊया. ह्यांना बाहेर मस्त वातावरणात जेवायला फार आवडतं बघा. थांबा थांबा, हां जाऊया, थांब. दुसरं कुठे आलं का? हां थांबा रे, जाऊया, थांबा. दूध पाहिजे? बरं देऊया तुला दूध, चपाती देऊया तुला, तुझ्या पिल्ल्यांना. थांबा, थोडं दूध गरम करते मी.
ये. घेतलंय, चला आता. ये चल ग. कुठे ते? ये ये ये, पळ पळ ये. तू प्लेट आणते, थांब थांबा, प्लेट आणू इथं बाहेर. तसंच खाणार नाही चपाती, मला माहिती आहे तुम्ही, आहे की नाही? हां थांबा, देऊया देऊया. थांबा. खावा. हां या इकडे. इथे एक प्लेट आहे बघ, खा. हां खावा, खा रे, मी नाही काय करत. धरा. हां थांब, तिकडे ठेवू का पुढं? हां खावा खावा लवकर. मम्मी खायला लागली बघ, मम्मी संपत आलं. खावा, हे घे हे घे. खावा खावा खावा, मी काही करणार नाही तुम्हाला, खावा. मी जाऊ? बरं जाते, थांब. जाते. खावा निवांत, खावा, खेळा.
आता इथे बघा बाहेर आमचा कुत्रा बसलेला आहे आणि त्याला पण मनीला दूध चपाती दिल्यामुळे ह्यालाही चपाती पाहिजे. आणि इकडं आता यांचं कंपाऊंडला पाणी मारायचं काम सुरू आहे. हे बघा, कंपाऊंडच्या सर्व भिंतींना पाणी हे मारत आहेत. हे एकटेच ह्या पूर्ण सर्व वॉल कंपाऊंडला बांधकाम झाल्यापासून ते बांधकाम वाळेपर्यंत पाणी मारायचं काम करतात. हे बघा, आता इथं कुठं हे उभा राहिलेले आहेत बघा. आणि ह्यांचं वयसुद्धा 50च्या पुढं आहे, पण तरीसुद्धा अगदी तरुणांना लाजवेल असं ह्यांचं काम आहे. ह्या कंपाऊंडच्या वॉलवरती चढून प्रत्येक कोपरा आणि कोपरा वॉलचा कसा भिजेल हे ते पाहायला लागलेले आहेत आणि सर्वत्र पाणी मारायचं काम या वॉलला हे करत आहेत.
अगदी आता आमच्या घराचं बांधकाम झालं ना, तर घराच्या बांधकामला सुद्धा संपूर्ण बांधकाम होईपर्यंत ह्यांनी एकट्यानेच पाणी मारलेलं आहे. कारण कसं आहे की गावापासून आमचं शेत थोडंसं दूर आहे आणि आम्ही शेतात राहतो, त्यामुळं इथं मजूर मिळणं म्हणजे थोडंसं कठीण आहे. त्यामुळं ही कामं आम्हाला स्वतःच करावी लागतात आणि ती कामं आम्ही आवडीनं करतो. भिंतीवरती चढून पाणी मारल्यामुळं काय होतं की भिंतीच्या अगदी वरच्या भागाला सुद्धा पाणी पोचतं आणि खालून पाणी मारल्यानंतर जो जो भाग वरचा भिजला नाही तो पण भिजतो. त्यामुळं हे वरून पाणी मारत आहेत आणि सर्व भिंती अशा भिजवत आहेत. ही संध्याकाळची वेळ आहे बघा आणि संध्याकाळचे 5 वाजून गेलेले आहेत आणि आत्ता सर्वत्र वातावरणामध्ये काळोख पसरत आहे, कारण काळे ढग आकाशात सर्वत्र जमा झालेले आहेत.
फोन पण स्टोरेज कमी. सूर्य मावळायला लागलेला आहे नाही? मावळ आहे पूर्ण.
आणि ह्यांचा ना भूगोल हा विषय खूप चांगला आहे, त्यामुळं मी ह्यांना एक प्रश्न विचारला की सांगा पाऊस आत्ता कसा पडतो?
तुला काय सांगितलं, पाऊस पडल्यानंतर ते हलकं झालं ढग होते चालले, पुढं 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 जाते, त्याची दिशा बघायची.
हा हा हा.
तिकडून या दिशेला पाऊस चालला, ते होते ढग.
कुणीकडून कुणीकडं?
त्या उत्तरेकडून दक्षिणेकडे चालले ते होती वाईट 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 वाईट.
उत्तरेकडून दक्षिणे. हा, वाईट वाईट पळायला लागलेत.
हां, पळायला लागलेलं ढग म्हणजे आपल्याला पाऊस आता इकडून येणार.
पण किती जवळ वाटतात माहिती आहे का, ते टेकल्यात असं वाटायला लागलंय डोंगराला.
हां, आणि इकडे बघ की आता इकडं जाणार.
अरे बापरे.
बघा हे निसर्गाचं रूप कसलं वातावरण झालेलं आहे की अगदी सूर्यास्ताच्या कडेला थोडासा पांढरा भाग तेवढाच राहिलेला आहे आणि वरचा आकाशाचा सगळा भाग काळोखाने व्यापलेला आहे, म्हणजे काळ्या ढगाने व्यापलेला आहे.
पक्षी घराकडे चालले. आलं गेलं.
पाऊस जवळ आलाय ना आता. हे काय सगळीकडे ढग झालेत आता, सगळं वातावरण काळं काळं झालंय.
हम्म.
इकडं पांढरं आहे, इकडं चालल्यात आता ढग. आता पाऊस येणार आहे थोड्याच वेळात, मोठा पाऊस येणार आहे.
हो, इथलं इथलं
ढग माहिती आहे का, काळं कुट्ट झालंय सगळं.
इकडे इकडे इकडे.
कसला नजारा आहे माहिती आहे का. हा मगाशी नव्हतं एवढं, मगाशी पांढरं पांढरं होतं सगळं, आता काळं ढग वर सरलंय.
हा काढ. इकडे दिसतात बघ.
अरे बापरे, मस्त.
इथले घे, इथलं असं असं.
हां तिकडं सूर्यप्रकाशाचं जरा हे आहे ना. हां ठीक आहे
आणि ह्यांनी सांगितल्याप्रमाणे बघा आता किती मोठा पाऊस सुरू झाला आहे.
ठीक आहे.
हे बघा घरासमोरच्या रस्त्यावर किती पाणी इतक्या कमी वेळात हे साचलेलं आहे. पाण्याचे ओहोळ हे लांबपर्यंत पाणी वाहून नेत आहेत बघा.
इथले येतात ना.
खरंच हा असा पाऊस ना जवळून बघायला खूप खूप मजा येते. पण या पावसामुळे हे बघा पोर्चमध्ये किती पाणी साठलेलं आहे. आता हे पाणी बाहेर काढलं पाहिजे. मग ह्यांचं काम सुरू झालेलं आहे. आता पाऊस बघून झालेला आहे. आता पोर्चमध्ये आलेलं जे पाणी आहे ते बाहेर काढायचं काम सुरू आहे. आता हे सगळं पाणी यांचं काढून झाल्यानंतर मी ते स्वच्छ असं पुसून घेणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे अवश्य कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.